आम्ही स्टेजवर गेलोच नाही, आम्ही स्टेजवर गेलोच नाही आणि आम्हाला बोलवलंही नाही. बोटाच्या इशाऱ्याने आमची पायरी आम्हाला दाखवून दिली. आम्ही तिथंच बसलो, आम्ही तिथंच बसलो, आम्हाला शाबासकी मिळाली. आम्ही तिथंच बसलो, आम्हाला शाबासकी मिळाली. आणि ते आणि ते स्टेजवर उभे राहून आमचे दुःख आम्हाला सांगत राहिले. आणि ते स्टेजवर उभे राहून आमचे दुःख आम्हाला सांगत राहिले. आमचे दुःख आमचेच राहिले, कधीच त्यांचे झाले नाही. आमची शंका आम्ही कुजबुजलो, ते कान टवकारून ऐकत राहिले. आमची शंका आम्ही कुजबुजलो, ते कान टवकारून ऐकत राहिले. आणि सुस्कारा भरला, आणि एक सुस्कारा भरला आणि आमचेच कान धरून आम्हाला दम भरला, माफी मागा नाहीतर टिंब टिंब टिंब.